देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी म्हणजेच rajnathsinghांनी नुकतंच एक विधान केलं होतं की be ready for an unexpected. अर्थात देशाच्या तिन्ही सैन्य दलांनी युद्धासाठी किंवा येईल त्या आव्हानात्मक परिस्थितीसाठी सज्ज व्हावे, कारण कधीही गरज उद्भवू शकते. युद्धाच्या अंगाने विचार केला तर भारत हे कायमच शांतताप्रिय राष्ट्र राहिलं आहे. म्हणजेच सर्वप्रथम हल्ला हा कधीच भारताच्या बाजूने केला जात नाही. पण ऐन वेळेला युद्धजन्य परिस्थिती उद्भवली किंवा शत्रू राष्ट्राने समोरून हल्ला केलाच तर शांतता राखण्यासाठी सशस्त्र दलांनीही कारवाई करणं आवश्यक आहे, असाच त्या वाक्याचा मतितार्थ. पण संरक्षण मंत्र्यांना अचानक असं वक्तव्य का करावं लागलं? चीनशी युद्ध करण्याची वेळ आली आहे का? याविषयी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चीनच्या आर्मीचे म्हणजेच पीपल लिबरेशन आर्मीचे जनरल राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यावर पूर्ण निष्ठा ठेवण्याऐवजी स्वतःच गेल्या काही दिवसांपासून महत्त्वाच्या भूमिका बजावत आहेत. चीनच्या आर्मी जनरलांना तसं पाहता काहीच अधिकार नाहीत. राष्ट्राध्यक्षांना न विचारता ते एकही पान हलवू शकत नाही, राष्ट्रासंबंधित काही बोलू शकत नाहीत किंवा कोणत्याही परदेशी व्यक्तीला भेटू शकत नाहीत. पण सध्या मात्र सगळं उलटंच घडतंय. आर्मी जनरल हे अमेरिकन सुरक्षा सल्लागार जेक सुलिवन यांच्यासोबत थेट पत्रकार परिषद घेत आहेत. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना रोखठोक उत्तर देत आहेत. हा सगळा प्रकार पाहता चीनी लष्कराच्या प्रशिक्षणाचा भाग तर हा नाहीच आहे. सोबतच या जनरलनं पत्रकार परिषदेत सांगितलं की अमेरिकन सुरक्षा सल्लागारांनी माझ्याकडे भेटीसाठी वेळ मागितला म्हणून मी त्यांना भेटलो. याचा अर्थ सरळ उघड होतो की हा चीनी जनरल थेट अमेरिकेशी संपर्कात आहे. america देखील राष्ट्राध्यक्षांना भेटता आर्मी प्रमुखांना का भेटतंय हा प्रश्न आता निर्माण होतोय. पुढे हाच अमेरिकन सुरक्षा सल्लागार पाकिस्तानच्या नेतृत्वाला भेटायला जातो, खलिस्तानींना भेटतो, भारतातील शेतकरी नेत्यांना भेटतो, भारतातील विरोधी पक्षाच्या नेत्यांना भेटतो. हे पाहून काहीतरी भलतंच शिजतंय का अशी शंका आता येऊ लागली आहे. america सध्या अतिशय गलिच्छ राजकारणाचा खेळ खेळतंय. त्यांना असं वाटतंय की भारत आणि चीन या दोनही देशांनी आपापल्या अंतर्गत बाबींमध्ये अडकून पडावं, एकमेकांशी युद्ध करून संपून जावं. कारण एकदा का भारत आणि चीन अंतर्गत बाबींमध्ये अडकले तर या दोन उभरत्या जागतिक अर्थव्यवस्थांना आपापसात लढून नष्ट करणं अमेरिकेला खूप सोपं जाईल. अमेरिकेला हा असा धोकादायक खेळ का सुरू करावा लागला याची काही कारणं शोधली तर असं दिसतं की भारत आणि चीन या दोन्ही देशांचं नेतृत्व हे देशाप्रती प्रचंड समर्पित आहे. त्या नेतृत्वाला देशाचे फायदे आणि तोटे चांगल्या प्रकारे कळतात, त्यामुळे ते अमेरिकेसारख्या कुठल्या महासत्तेच्या जाळ्यात अजिबात अडकत नाहीत. अमेरिकेला दोन्ही देशांपैकी कुठल्या तरी एका देशात झेलेन्स्कीसारखं सांकामे नेतृत्व हवं होतं, पण त्याच नेतृत्वाची सध्या त्यांना कमतरता जाणवते. भारताचा विचार केला तर भारताची राजकीय आणि धार्मिक परिस्थिती ही सध्या बिघडत चालली आहे. स्पष्ट बहुमतात आलेलं सरकार आता अल्पमतात चालतंय. त्यामुळे भारताची अंतर्गत परिस्थिती बिघडताच चीनला भारताबरोबर युद्ध करण्याची चिथावणी देऊन आम्ही सर्वतोपरी मदत करू असं देखील त्यांनी सांगितलं असेल. हे सगळे डॉट्स जोडले तर असं लक्षात येतं, एकतर चीनमध्ये सत्तापालट होऊ शकतो किंवा चीनी सैन्य हे शी जिनपिंग यांना सत्तेवरून हटवू शकतं. पुन्हा एकदा इंडो china युद्ध सुरू होऊ शकतं किंवा मग भारत आणि चीन हे दोन्ही देश सावधगिरी बाळगून अमेरिकेच्या कुठल्याच भूलथापांना बळी न पडता स्वतःच स्वतःचा विकास साधत आर्थिक महासत्ता म्हणून वाटचाल करतील असा अंदाज सध्या तरी बांधता येतोय.